पूर्ण श्रावण महिन्यामध्ये खूप सारे उपवास आपण करतो आणि हा महिना उपवासाचा महिना म्हटला जातो आणि या महिन्यामध्ये आपल्याला नॉनव्हेज खाता येत नाही, परंतु श्रावणी अमावस्या संपल्यानंतर गणपती बसवण्याच्या अगोदर दोन दिवस आपल्याला हे नॉनव्हेज खाता येतं. त्यावेळेस अगदी अशा पद्धतीचा जर झणझणीत बेत केला तर सर्वजण अगदी आवडीने खातील. अशाच पद्धतीच्या झणझणीत रेसिपीज पाहण्यासाठी कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. त्यासमोर जे बेल आयकॉन आहे त्यावर प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आठवड्यातील सहा दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार दुपारी बारा वाजता येणाऱ्या माझ्या नवनवीन आणि भरपूर टिप्स सहित रेसिपीज तुम्हाला माझ्या चॅनलवर नक्कीच पाहायला मिळतील. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी दोन ते तीन लोकांना पुरेल या प्रमाणामध्ये मटन रस्सा तयार करत आहोत. आज आपण हे मटन कुकरमध्ये शि शिजवणार आहोत. बऱ्याचदा मी तुम्हाला पातेल्यामध्ये शिजवण्याचं आणि ते कसं करायचं ते सांगत असते. आपण कुकरमध्ये तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये दोन चमचे एवढी धना पावडर, अद्रक लसूण पेस्ट टाकलेली आहे. त्यानंतर अद्रक लसूण पेस्ट आणि धना पावडर तेलामध्ये छान अशी परतवून घेतल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची. अगदी यामध्ये तुम्ही आणखीन देखील काही इन्ग्रेडियंट्स यामध्ये ॲड करू शकता. तुम्हाला हिरवी मिरची टाकायची असेल तर हिरवी मिरची टाकू शकता, कांदा टाकायचा असेल तर कांदा देखील टाकू शकता. त्याचबरोबर तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये सूप तयार करताना काही जिन्नस तुम्ही ॲड करू शकता. आता आपण यामध्ये छान असं सर्व जिन्नस तेलामध्ये तळून घेतल्यानंतर यामध्ये मटण टाकलेलं आहे. साधारणतः अर्धा किलो एवढं मटण घेतलेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये दीड चमचा एवढं मीठ टाकायचं आणि मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित असं आपल्याला हे मीठ या मटणला छान असं लावून घ्यायचं. व्यवस्थित असं मटण यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता कुकर छोटा आहे परंतु छो थोड्या क्वांटिटीमध्ये करायचं आहे, त्यामुळे मी लहान कुकरचा या ठिकाणी वापर केलेला आहे. या अगोदर आपण आषाढ पार्टीसाठी पंचवीस ते तीस लोकांसाठीची भाजी पाहिलेली आहे. त्यानंतर अगदी दहा ते पंधरा लोकांसाठी असेल, पाच ते सहा लोकांसाठी अशा सर्व रेसिपी पाहिलेली आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. अशा सर्व प्रमाणामध्ये आपण या अगोदर भाज्या पाहिलेल्या आहे, परंतु अगदी कमी क्वांटिटीमध्ये दोन ते तीन लोकांसाठीची पाहिलेली नव्हती. त्यामुळे आज मी दोन ते तीन लोकांना पुरेल या प्रमाणामध्ये हा मटण रस्सा करत आहे. त्यानंतर आपण एक तांबे एवढं पाणी टाकलं, साधारणतः दोन ग्लास. त्यानंतर झाकण लावायचं आणि दोन ते तीन शिट्ट्या करून मटण छान असं शिजवून घ्यायचं. मटण शिजत आहे तोपर्यंत आपण ग्रेव्हीसाठीचं वाटण करूया. त्यासाठी अर्धी वाटी एवढं स्लाईस केलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. तेल टाकायचं, खोबरं अगदी दोन ते तीन मिनटं व्यवस्थित असं भाजून घ्यायचं.
जास्तही खोबरं लाल करू नका. जर खोबरं जास्तच भाजले गेलं तर भाजीला जी चव आहे ना थोडीशी अशी करपट अशी येते, त्यामुळे जास्तही खोबरं लाल करू नका. कारण जर ओलं खोबरं असेल तर ते जास्त भाजावं लागतं, परंतु सुकं खोबरं जास्तही भाजण्याची गरज नाही. अशा पद्धतीचं खोबरं भाजलेलं असलं तरी भरपूर आहे. हे पहा, आता खोबरं आपलं भाजून झालेलं आहे, ते आपण एका डिशमध्ये काढून घेणार. त्याच पॅनमध्ये आता आपण भाजलेले कांदे टाकत आहोत. अगदी दोन कांदे थोडेसे फोडून घेतले होते आणि ते अगोदर मी शेगडीवर भाजून घेतलेले आहे. ते कांदे या ठिकाणी टाकलेले आहे. तुम्ही जर असे कांदे भाजलेले नसतील तर स्लाइस करून कांदा या ठिकाणी टाकू शकता आणि तेल टाकून तो लालसर रंगावर भाजून घेऊ शकता. आता तेल टाकायचं, कांदा हलकासा एक मिनिटासाठी आपल्याला भाजायचा. त्यामध्ये थोडासा लसूण टाकलेला आहे, आणखीन थोडासा लसूण मी वापरणार आहे. त्यानंतर कांदा आपण काढून घेतलेला आहे. त्यानंतर दोन चमचे, साधारणतः एक ते दोन चमचे एवढे धने वापरायचे. या ठिकाणी मी एक चमचा वापरलेला आहे, तुम्ही दोन चमचे वापरले तरी चालेल. एक चमचा फुटाणे घ्यायचे आणि थोडासा लसूण घेतलेला आहे. साधारणतः दोन पाकळ्यांचा लसूण या ठिकाणी मी यूज केलेला आहे. लसूणचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. अगदी एक मिनिटासाठी आपण हे सर्व साहित्य भाजून घेतलं होतं. सर्व साहित्य छान असं थंड करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून कमीत कमी पाण्याचा वापर करून छान असं घट्टसर वाटून घेतलेलं आहे. मटण देखील छान असं शिजलेलं आहे, मसाला देखील छान असा तयार झालेला आहे. त्यानंतर आपण मटण करायला सुरुवात करूया. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल छान असं गरम झाल्यानंतर त्यामध्ये हळद टाकलेली आहे. साधारणतः एक चमचा एवढी हळद टाकलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपण कोथिंबीर टाकलेली आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली. त्यानंतर या ठिकाणी आपण साधारणतः एक ते दीड चमचा काळा मसाला टाकलेला आहे. एक चमचा या ठिकाणी मी कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी जे वाटण करून घेतलेलं होतं ग्रेव्हीचं आपण ते टाकलेलं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला जर काश्मीरी लाल मिर्च पावडर वापरायची असेल तर ती देखील तुम्ही वापरू शकता. गॅसचा फ्लेम हा मध्यम ठेवलेला आहे. त्यानंतर मी तुम्हाला दाखवते की हे पहा, मटण अगदी परफेक्ट असं आपलं शिजवून तयार झालेलं आहे. मसाला देखील छान असा आपला परतवून तयार होत आहे. अगदी जास्त नाही, परंतु तीन ते चार मिनटं आपण हा मसाला तेलामध्ये थोडासा परतवून घेत आहोत. त्यानंतर मटण देखील व्यवस्थित असं शिजलेलं आहे. ग्रेव्हीचा मसाला हलकासा आपण एक ते दोन मिनटं परतवून घेतलेला आहे. त्यानंतर आपण जे मटण शिजवून घेतलेलं आहे ते सर्व मटण यामध्ये टाकणार आहोत. आता अगदी यामध्ये मटण आपण दोन ते तीन लोकांसाठी अर्धा किलो वापरलेलं आहे, परंतु तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मटण अर्धा किलो पाऊण किलो देखील यूज करू शकता. हे पहा, आता सर्व जे शिजवून घेतलेल्या मटणची पीस आहे आणि जी मिठाची रशी आहे ती वापरणार आहोत. मिठाची रशी मी जास्तही वापरत नाही. या ठिकाणी साधारणतः एक प्लेट भरून मी मिठाची रशी बाजूला ठेवलेली आहे आणि अर्धी ते एक प्लेट एवढीच मिठाची रशी यामध्ये मी वापरणार आहे. तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. काही गरम पाण्याचा देखील या ठिकाणी मी वापर करणार आहे. लहान मुलांसाठी मी मिठाची रशी बाजूला काढून ठेवलेली आहे. त्यानंतर गरम पाणी साधारणतः एक ते दीड ग्लास एवढं ठेवलेलं आहे, परंतु ग्रेव्हीच्या अंदाजानुसार यामध्ये गरम पाण्याचा मी वापर केलेला. पाणी टाकताना गरमच पाण्याचा वापर करा, थंड पाण्याचा वापर करू नका. आणि तुम्ही ग्रेव्ही किती घट्ट पातळ करणार आहात त्या अंदाजानुसार तुम्हाला यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा. अगदी पाच मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता छान असं यामधील जे तेल आहे ते वरती येण्यास सुरुवात झालेली आहे आणि आपण आवश्यकतेनुसार यामध्ये पाण्याचा वापर करून अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे, कारण ती अजून थोडीशी शिजवायची आहे ग्रेव्ही, त्यानंतर ती आणखीन थोडीशी घट्टसर होणार आहे. आणि वीस मिनिटं दणदणीत आपण मध्यम ते मंद आचेवर ही ग्रेव्ही शिजवून घेणार आहोत. अगदी थोडंसं मीठ वापरणार आहोत, कारण आपण शिजवताना देखील मटण शिजवताना खूप सारं मीठ वापरलेलं आहे, त्यामुळे मीठ वापरताना या ठिकाणी अगदी बेताचंच तुम्हाला वापरायचं आहे. आता तुम्ही जर नॉनव्हेज खाऊन पाहत असाल तर तुम्ही थोडीशी टेस्ट करून देखील त्या अंदाजानुसार मिठाचा वापर करू शकता, परंतु मी या ठिकाणी नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे मी अंदाजेच या ठिकाणी अर्धा चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर वीस मिनटं छान अशी दणदणीत उकळी आल्यानंतर आपण गॅस बंद केलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता परफेक्ट अशी या ठिकाणी झणझणीत तर्री असलेली ही मटण रस्सा भाजी या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. रेसिपी करून पहा कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे आणि सबस्क्राईब केल्यामुळे मी जेव्हा रेसिपी यूट्यूबवर अपलोड करते तेव्हा सर्वात पहिल्यांदा त्याची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर येते आणि तुमच्या मोबाईलची घंटी वाजते, त्यामुळे मी कोणती रेसिपी अपलोड केलेली आहे हे तुम्हाला सर्वात पहिल्यांदा समजते. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईब केल्यामुळे चॅनल सुरू केल्यापासून आजपर्यंत खूप साऱ्या भरपूर ज्या रेसिपी आहेत त्या सर्व तुम्हाला माझ्या चॅनलवर नक्कीच पाहायला मिळतील. हे पहा, अगदी छान असा आपला हा मटण रस्सा या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. तुम्ही देखील नॉनव्हेज खाता का हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. याशिवाय तुम्हाला आणखी नॉनव्हेजच्या कोणकोणत्या रेसिपी माहिती आहे हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुम्ही माझी रेसिपी कोणत्या भागातून पाहत आहात हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. हे पहा, शिजल्यानंतर थोडासा आणखीन घट्टसर हा रस्सा तयार झालेला आहे आणि छान दिसत आहे. वास देखील खूप छान असा येत आहे. अगदी परफेक्ट असा आपला हा झणझणीत आणि अगदी गावरान पद्धतीने महाराष्ट्रीयन पद्धतीने हा मटण रस्सा या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. खूप छान असा दिसत आहे. यासोबत तुम्ही ज्वारीची भाकरी बनवू शकता किंवा मी चपातीसोबत हा सर्व करणार आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन छानशा रेसिपीसोबत.